नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाच्या आनंदाच्या बातमीचे व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण आजच्या व्हिडिओमधून करणार आहे. तर चला आज पाहूया आजची महत्त्वाची सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पुढील प्रमाणे आहेत. 8 डिसेंबरची खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै 2025 चा 3% DA महागाई भत्ता जानेवारी मध्ये मिळणार. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात होणार वाढ, कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव महागाई भत्ता. कोणत्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीव मिळणार आहे? वाढीव महागाई भत्ता उशिरा देण्याचे कारण काय आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास व आवश्यक पहा, कुठेही स्किप न करता पहा. चला तर करूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. DA वाढ डिसेंबर अखेर. राज्यात सध्या शहरी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका, नगर परिषदा यांच्या निवडणुकीचे कामकाज सुरू आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलैचा DA वाढ होण्यास विलंब होत आहेत आणि निवडणूक कामकाज पुढील आठवड्यापर्यंत पूर्ण होईल. यामुळे डिसेंबर अखेर DA वाढीचा अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोग, केंद्रीय कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2026 पासून नवीन वेतन आयोगचा फायदा मिळणार आहे. त्याच धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना देखील नवीन वेतन आयोग मिळणार आहे. याकरिता राज्य कर्मचाऱ्यांना जवळपास सन 2029 पर्यंत वाट पाहावी लागेल. ऑनलाईन सेवा पुस्तक करणे सुरू आहेत. सेवा पुस्तक ऑनलाईन, सध्या राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक ऑनलाईन करण्याचे काम पहिल्या टप्प्यात सुरू झाले आहे. पुढील 5 वर्षापर्यंत सर्व राज्य कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक ऑनलाईन केले जाणार आहे आणि सर्व माहिती पेन्शन केस ऑनलाईन मध्ये प्राप्त करावी लागणार आहे, भरावी लागणार आहे. त्याचबरोबर राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांची आताच्या घडीची मोठी अपडेट समोर येत आहे. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे जाणून घेऊया. निवृत्तीचे वय वाढवण्याचा पुनर्विचाराचा प्रश्न पुढे आला आहे. मीडिया रिपोर्टच्या प्राप्त माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 60 वर्ष वरून 62 करण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्यामुळे केंद्र सरकारने राज्य सरकारला तशा प्रकारच्या सूचना दिल्या आहेत. सदर प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर नागरी महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षावरून 2 वर्षे वाढवून 60 वर्षे करण्याचा पुनर्विचार महाराष्ट्र सरकारमार्फत करण्यात येणार आहे आणि याबाबतही लवकरच शासन निर्णय निर्गमित होईल. आणि म्हणून महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात आणि सेवानिवृत्तीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित होताच Active Education YouTube चॅनलमध्ये सर्वात अगोदर माहिती व्हायरल करण्यात येईल. लवकरच शासन निर्णय डिसेंबरच्या आठवड्यात निर्गमित होणार आहे. मीडिया रिपोर्टचे म्हणणे आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.